विहाराच्या परिसरामध्ये त्यांचा आवाज नेहमीच गाजत आलेला आहे. ते जोरात बोलतात. काही जणांना वाटते की सर असून सुद्धा इतकं जोरात का बोलतात? ते निर्मळ आणि स्पष्ट असल्याचं प्रतीक आहे. जेव्हा कोणी जोरात आणि स्पष्ट बोलते ना, त्याचा आवाज मोठा असते. तो भीत नाही कोणाला, कोणाच्या बापाला भीत नाही, अशा पद्धतीचा आवाज ज्यांचा असतो ते निर्मळ आणि स्पष्ट असतात, म्हणून त्यांचा आवाज मोठा आहे. तुम्हाला आम्हाला माहिती असायला पाहिजे, एकदा हातगावला त्यांनी बहुजन समाज पार्टीचे या किनवट परिसरामध्ये अत्यंत जिवंतपणे, म्हणजे ती बहुजन समाज पार्टी इथे पाया रुजवण्याचं काम, या तालुक्यामध्ये बहुजन समाज पार्टीचं काम सुरू करण्यामध्ये मोठा सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर ते डॉक्टर आनंद भालेराव सरांचा आहे. बहुजन समाज पार्टीचा असंच बैठक संपन्न करून येत असताना हातगावच्या परिसरामध्ये तुम्हाला आम्हाला माहिती असेल की एक बस पूर्ण चिरून गेली, पूर्ण चिरून गेली. कमीत कमी 10-20 लोक तिथे मरून पडले, 13 लोक मरून पडले. आणि तशा अवस्थेमध्ये सरांचा पाय पूर्णपणे मोडला आणि मोडल्याच्या नंतर त्या परेशानीमध्ये ते मला फोन करतात, मी वाचलो म्हणून बोलतो, तुला मला आत्ताच्या आता बघायला आलास तर बरं आहे, नसता मी मरतो. मी म्हटलं झालं तरी काय नेमकं? तर लगेच बातमी आली सगळीकडे की या ठिकाणी अपघात झाला आणि 13-14 लोक जागेवर गेले. त्या मृत्यूच्या तांडवातून डॉक्टर आनंद भालेराव आज आपल्यासमोर जिवंत आहेत. ही मोठा या वाढदिवसाच्या निमित्तानं. तुम्हाला अजून एक माहिती राहायला पाहिजे, 2019मध्ये आपल्या देशामध्ये सगळीकडे कोरोना होता, सगळीकडे कोरोना होता. कोणी कोणाला बोलायला तयार नव्हतं, कोणीच कोणाला भाकर द्यायला तयार नव्हतं, कोणी बोलायला तयार नव्हतं, तर भाकरीचा प्रश्न वेगळा. तशा अवस्थेमध्ये सुद्धा भालेराव सरांना कोरोना झाला म्हणून दवाखान्यात ॲडमिट केल्याच्या नंतर ते म्हणतात की मी वाचेल किंवा मरेल मला माहिती नाही, मी दवाखान्यात आलो, मी दवाखान्यात आलो, पण तू माझ्या मित्राला दवाखान्यात घेऊन येण्याची जबाबदारी तुझी आहे. म्हटलं तुमचा मित्र कोण सांगा, ज्यांच्यासोबत तुम्ही आत्ता आहेत की नाही, ते डॉक्टर आनंद भालेराव फोन करून सांगते की अंबादास कांबळे वाचला पाहिजे, अंबादास कांबळेला दवाखान्यात घेऊन तू ये, तुला कोरोना होणार नाही. त्यांचे वाक्य होते. मी त्यांना मांडीवर घेतलं, अंबादास कांबळे सरांना माझ्या मांडीवर ठेवलं. त्यांना कोरोना खूप होता, ते मला डोक्यावर हात फिरवत म्हणायचे की अरे तुझे लेकरं लहान आहेत, पण मला भालेराव सरांनी सांगितलं की तुम्हाला दवाखान्यात घेऊन आलं पाहिजे. मी त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं. यांची अत्यंत बिकट परिस्थिती होती, परंतु त्या कोरोनाच्याही आजारावर त्यांनी सामना केला आणि त्याच्यातून ते यशस्वी झाले आणि विजयी झाल्यासारखा आज त्यांचा विजय दिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत असं मला वाटते. अंबादास कांबळे सरांची खूप काळजी घेतली, खूप जपलं आम्ही त्यांना, खूप दवाखाने केले, परंतु त्यांना वाचवण्यामध्ये यश येऊ शकलं नाही. ही शोकांतिका या ठिकाणी त्यांच्या मित्राची आठवण म्हणून मी सांगतो. तुम्हाला आम्हाला अजून एक माहिती पाहिजे, साहित्याच्या क्षेत्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा विचार खेड्यापाड्यापर्यंत घेऊन जात असताना त्यांनी अनेक पुस्तकं लिहिले. त्याच्यामध्ये त्यांनी एक पुस्तक मला लिहायला सांगितलं होतं की अण्णाभाऊ साठेवर, त्यांचं अण्णाभाऊ साठे बोलतोय नावाचं एक महत्त्वाचं पुस्तक आहे.